नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे सोळा हजार सहाशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त दोन हजार नव्वद, सर्वसाधारण पंधराशे पन्नास. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे एकोणतीस हजार नऊशे एकतीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त एकवीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण चौदाशे पन्नास. पुढील बाजार समिती उमराणे येथे एकवीस हजार पाचशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे एक्कावन्न, जास्तीत जास्त अठराशे सव्वीस, सर्वसाधारण चौदाशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव येथे दोन हजार नऊशे शेहेचाळीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण पंधराशे. पुढील बाजार समिती येवला येथे दहा हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त सतराशे ब्याऐंशी, सर्वसाधारण पंधराशे पन्नास. पुढील बाजार समिती मनमाड येथे दोन हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त सोळाशे चाळीस, सर्वसाधारण चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.